नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ लाडकी बहीण योजनेसंदर्भातील असणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो काही 11वा हप्ता होता, मेचा 11वा हप्ता, त्याचा अजून थांग पत्ता नाहीये. तर आता चालू झाला आहे जून महिना, मे महिना आता उलटून गेला आहे आणि जून महिन्याची आज आहे 3 तारीख. तरीसुद्धा मित्रांनो, जो काही 11वा हप्ता होता त्याचं आत्तापर्यंत वाटप सुरू झालेलं नाहीये. तर मित्रांनो, असं का होतंय त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, याच्या आधी आपण ज्या ज्या तारखा दिल्या होत्या त्या प्रत्येक तारखेला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा झाला होता. थोडंफार पुढे मागे झालं होतं, परंतु मित्रांनो इतका विलंब याच्यामध्ये झाला नव्हता. तर मित्रांनो, मेच्या 11व्या हप्त्यासाठी एवढा विलंब का होत आहे? तर मित्रांनो, याच्या आधी आपण एक व्हिडिओ टाकला होता, तर तेच कारण मला 100% वाटतंय. कारण की मित्रांनो, आता जे सरकार आहे ते जे काही लाडक्या बहिणी आहेत, अपात्र लाडक्या बहिणी, अपात्र म्हणजे आता कोणत्या, तर शासकीय, ज्या शासकीय नोकरी करणाऱ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी लाडक्या बहीण योजनेचे आतापर्यंत 9 हप्ते इथे खाऊन टाकलेत. म्हणजे मित्रांनो, आता त्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र नव्हत्या, परंतु त्यांनी सरकारचे जे काही पैसे होते ते लुटून खाल्ले. तर त्याच्यामुळे सरकारवरती भरपूर सारा इथून ताशेरे ओढले जाते, भरपूर सारे सरकारवरती आता विरोधक सुद्धा आक्रमक झाले. तर त्याच्यामुळे मित्रांनो, सरकारवरती आता दबाव आलेला आहे. तर तुम्ही बघितलं असेल न्यूज चॅनलवरती, वेगवेगळ्या सोशल मीडियावरती याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या बातम्या चालू आहेत. त्याच्यामुळे सरकारच्या या योजनेवरचा जो विश्वास आहे तो आता बऱ्याच जणांचा उडायला सुरुवात झाली आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो वेळेवर येत नाहीये, पुढे पुढे जाऊन असं करता करता लाडकी बहीण योजना बंद होऊन जाईल की काय, असं सुद्धा बऱ्याच जणांना वाटतंय. निगेटिव्ह वातावरण इथे या विलंबामुळे तयार होतंय. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की Ladki Bahin Yojana ही योजना बंद अजिबात होणार नाहीये. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना बंद होईल का याच्याबद्दल तुम्ही आश्वस्त राहा. मित्रांनो, ही लाडकी बहीण योजना अजिबात बंद होणार नाही. तर मेचा हप्ता लांबण्यामागे 100% कारण एवढंच आहे की ज्या काही सरकारी सेवेतील लाडक्या बहिणी होत्या त्यांना आता शोधण्याचं काम चालू आहे. तर आदिती तटकरे मॅडमांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती म्हणजेच ट्विटरवरती एक पोस्ट सुद्धा याबद्दल केली होती. त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की कोणती पण योजना असो, जी योजना चालू असते त्याच्यामध्ये जी काही पडताळणीची प्रक्रिया असते ती पडताळणीची प्रक्रिया निरंतरपणे येथे चालू असते, कोणती योजना असतो, कारण की त्याच्यामध्ये लाभार्थी पण असतात, अपात्र लाभार्थी पण असतात. तर असे अपात्र लाभार्थी शोधण्यासाठी कोणत्याही योजनेमध्ये निरंतर प्रक्रिया करत राहावी लागते. तर याच प्रक्रियेचा भाग म्हणून आपल्या जी काही लाडकी बहीण योजना आहे त्याच्यामध्ये सुद्धा अपात्र लाडक्या बहिणी शोधण्यासाठी आता ती निरंतर प्रक्रिया चालू आहे. तर याच्यामध्ये भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी ज्या शासकीय सेवेमध्ये आहेत त्यांनी याचा लाभ घेतला आहे. तर मित्रांनो, त्यांना शोधण्याचं काम आता चालू आहे, कारण की सरकारवरती चारी बाजूने दबाव आहे. तर ही बातमी जेव्हापासून राष्ट्रीय मीडियामध्ये आली तेव्हापासून सरकारवरती भरपूर मोठा दबाव इथे आला आहे. त्याच्यामुळे सरकारने आता असं निश्चित केलंय की कोणत्याही अपात्र महिलांना लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो जाता कामा नये. त्याच्यामुळे मित्रांनो, आता कसून चौकशी इथे चालू आहे. तर चौकशी कशी चालू आहे ते आता बघूयात. तर जे काही सेवार्थ प्रणाली असते, शासकीय नोकरीमध्ये ज्या काही महिला असतात, जे काही लोक असतात, त्यांचं सेवार्थ प्रणालीमध्ये त्यांची संपूर्ण माहिती इथे दिलेली असते. तर त्या सेवार्थ प्रणालीमध्ये जाऊन जे काही आधार कार्ड असतात त्या आधार कार्डची तपासणी आता होत आहे. जे जे आधार कार्ड लाडकी बहीण योजनेशी संबंधित इथे मॅच होतील त्या सर्व शासकीय नोकरीतील महिलांना आता शोधून शोधून काढलं जात आहेत आणि त्यांच्यावरती योग्य ती कार्यवाही भविष्यात होईल. तर मित्रांनो, अशा लाडक्या बहिणींनी, अपात्र लाडक्या बहिणींनी जो लाभ घेतलाय, ज्या शासकीय सेवेमध्ये असून सुद्धा, अपात्र असून सुद्धा त्यांनी लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे खाल्ले त्यांना कोणती शिक्षा व्हायला हवी त्याचं उत्तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर मित्रांनो, आता पुढचा विषय येतो की मेचा हप्ता आणि जूनचा हप्ता हे दोघी हप्ते एकत्र येतील का? तर माझं मत असं आहे मित्रांनो, मे आणि जूनचा जो हप्ता आहे त्याचे सर्व पैसे एकत्र आले पाहिजे. म्हणजेच मेचे 1500 रुपये आणि जून महिन्याचे 1500 रुपये असे एकूण एकत्र 3000 रुपये आता वाटप करायला सरकारला काहीच अडचण नाही, कारण की आधीच मेचा हप्ता इतका उशीर झाला आहे. त्याच्यामुळे जून महिन्यामध्ये कसं असतं मित्रांनो, जून महिन्यामध्ये जो काही शाळा असतात मुलांच्या शाळा इथे उघडतात, त्याच्यामुळे त्यांना फीज भरावी लागते, भरपूर सारा खर्च असतो. त्यानुसारच जे काही शेतकरी कुटुंबातील महिला असतात तर जून महिना हा पेरणीसाठीचा महिना असतो, तर जून महिन्यामध्ये पेरणीसाठीचा पण खर्च लागत असतो. जर सरकारने मे आणि जूनचे असे 3000 रुपये जर जून महिन्यामध्ये लवकरात लवकर टाकून दिले तर त्या पैशांचा इथे योग्य सदुपयोग इथे शेतकरी महिला असो किंवा ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतील त्यांच्यासाठी फी भरण्यासाठी इथे होऊ शकतो. तर सरकारने याचं योग्य इथे पाऊल उचलायला पाहिजे. मे आणि जूनचे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर टाकण्यात आले पाहिजे. तर मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आज येईल, उद्या येईल, परवा येईल असे बरेच सारे व्हिडिओ टाकत आहोत. तर मित्रांनो, अजित पवारांनी सुद्धा मागे सांगितलं होतं की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता 2 ते 3 दिवसामध्ये वाटप होईल. त्या गोष्टीला सुद्धा आता 15 दिवस उलटून गेले तरी सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता अजूनपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथे जमा झाला नाहीये. तर मला तरी वाटतं मित्रांनो, आता एक अंदाज आहे माझा, तर Vatpurnimela लाडक्या बहीण योजनेचे जे काही दोघी हप्ते ते एकत्र टाकण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, याच्या आधी सुद्धा महिला दिनाचे औचित्य साधून लाडक्या बहीण योजनेचा हप्ता सरकारने महिलांच्या खात्यामध्ये टाकला होता. तर वटपौर्णिमा हा सण सुद्धा महिलांचा मोठा सण असतो, तर महिलांसाठी Vatpurnimela मे आणि जूनचे जर 3000 रुपये एकत्र आले तर याच्यापेक्षा सगळ्यात मोठी आनंदाची बातमी कोणतीच असू शकत नाही. त्याच्यामुळे मे आणि जूनचा हप्ता Vatpurnimela येऊ शकतो, अंदाज आहे मित्रांनो, कन्फर्म मी सांगू शकत नाही, कारण की वरून अशी कोणतीही ऑफिशियल न्यूज इथे आलेली नाहीये. दोघी महिन्याचे हप्ते एकत्र येणार किंवा नाही त्याच्याबद्दल सुद्धा कोणतीही न्यूज नाहीये, फक्त आपण एक अंदाज करतोय. तर मित्रांनो, सरकारने याच्यावरती थोडं लक्ष दिलं पाहिजे, कारण की मित्रांनो, जेव्हा असं लेट होतं कोणत्याही योजनेमध्ये, जेव्हा लेट झाल्यावरती पेमेंट येतं तेव्हा योजनेवरचा जो विश्वास असतो, योजनेची जी पारदर्शकता असते त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतात आणि बरेच सारे लोक तर याच्यावरती टपूनच आहेत की लाडकी बहीणचा जो योजना आहे ती आता बंद होणार आहे, सरकारकडे पैसा नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की जी काही लाडकी बहीण योजना आहे ती बंद होणार नाही. जे पात्र लाभार्थी असतील त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथे मिळतच राहणार आहे आणि जे अपात्र असतील त्यांना आता शोधून शोधून त्यांच्यावरती दंडात्मक कार्यवाही इथे करण्यातच येणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो काही मेचा हप्ता आहे तो जमा होणारच आहे. थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं मित्रांनो, परंतु लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. तर मे आणि जूनचा हप्ता एकत्र आला तर खूप चांगली गोष्ट आहे. तर आता बघूयात कधी येतो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आणि त्याबद्दलचं जर काही ऑफिशियल अपडेट आलं तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर व्हिडिओ टाकू. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भातील संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा. यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर तिथे प्लेलिस्ट ऑप्शन आहे, त्या प्लेलिस्ट या ऑप्शनमध्ये जाऊन Ladki Bahin Yojana update हा सेपरेट फोल्डर तिथे केला आहे. त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेसंबंधितले येणारे सर्व अपडेट तिथे एकाच ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.